मित्रांनो, मालिका विश्वातल्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या पायाला दुखापत झाली असली तरी अभिनेत्री शूटिंग करतानाच दिसून आलेली आहे. अभिनेत्रीने स्वतः तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती प्रेक्षकांना दिलेली आहे. पाहूयात कोणतीही ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसलेली अभिनेत्री ऐश्वर्या हिच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण अभिनेत्री ऐश्वर्या हिच्या पायाला दुखापत झाली असल्याचं समजलेलं आहे. ऐश्वर्याचे पाय हे फ्रॅक्चर असल्याचं बोललं जात आहे. ऐश्वर्याचे पाय जरी फ्रॅक्चर असलं तरी ती शूटिंगला मात्र नक्कीच येते. या दरम्यानची ऐश्वर्याने एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलेली आहे. यामध्ये ऐश्वर्याला चालता सुद्धा येत नाहीये तरी ती शूटिंग करताना दिसतेय. दरम्यान ऐश्वर्या हिच्या पायाला दुखापत झाली असल्याचं तिच्या चाहत्यांना समजतात तिच्या चाहत्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. तसेच तिला काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ऐश्वर्या ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच देवाकडे सदिच्छा.